श्री स्वामी समर्थ, जय महाकाली सर्वांना. धनत्रयोदशीच्या दिवशी आपण यमदीपदान देखील करत असतो. मृत्यूचे जे राजा, मृत्यूचे जे देव आहे, अधिपती आहेत, ते यमदेव आहे. यमदेवाला प्रसन्न करण्यासाठी, त्याचबरोबर आपल्या घरातील सदस्यांची कोणत्याही अपघाती निधन, अपघाती जे काही म्हणजे अवेळी येणारं जे काही निधन आहे ते टाळण्यासाठी, आपल्या घराला छान आरोग्य लागण्यासाठी, आपल्या घराचं अवकाळी निधनापासून आपलं संरक्षण होण्यासाठी, घराचे घरातील प्रत्येक व्यक्तीचं संरक्षण होण्यासाठी आपल्याला यमदीपदान करणे आवर्जून गरजेचं आहे. अगदी आपल्या पिढ्यानपिढ्या ही परंपरा चालत आलेली आहे आणि आपण आता पुढे देखील ही परंपरा तशीच टिकवून ठेवायची आहे. यमदीपदान आपल्याला कोणत्या वेळेस करायचा आहे, यमदीपदानासाठी किती मुखी दिवा आपल्याला लावायचा आहे, त्याच्यामध्ये कोणते तेल घालायचे आहे आणि त्याचबरोबर यमदीपदान आपल्याला कशा प्रकारे आपल्या घराच्या बाहेर करायचं आहे की घराच्या आतमध्ये करायचं आहे, या संदर्भाचा पूर्ण इन डिटेल माहितीचा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. व्हिडिओची लिंक मी खाली दिलेली आहे. खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पहा, जेणेकरून योग्य तीच माहिती तुम्हाला कळेल आणि तुम्ही त्या प्रकारेच अगदी यमदीपदान कराल. श्री स्वामी समर्थ, जय महाकाली.